जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा निवडणुकीत रिंगणात असलेल्या उमेदवारांसाठी आजपासून 85 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानाला सुरुवात झाली असून, नंदुरबारशहरात 98 वर्षीय वृद्ध महिलेने मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. नंदुरबारमध्ये आजपासून प्रशासनाने 85 वर्षावरील नोंदणीकृत झालेल्या वयोवृद्धांच्या गृहमतदान प्रक्रियेला सुरुवात केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात दिव्यांग आणि 85 वर्षावरील मतदारांसाठी गृह मतदानासाठी 8 व 9 मे रोजी मतदानाची पहिली फेरी असणार आहे. जर कोणी मतदार यावेळी घरी न आढळल्यास 10 व मे 11 रोजी दुसऱ्या फेरीत यांचे मतदान घेतल्या जाणार आहे. यासाठी 269 दिव्यांग बांधवांनी तर 85 वर्षावरील 1154 वयोवृद्धांनी फार्म भरून दिले आहे. त्यामुळेच प्रशासन आजपासून यांच्या मतदानाची प्रक्रिया पूर्ण करत आहे. नंदुरबार शहरातील देसाईपुरा कुंभार गल्लीतील रहिवासी असलेल्या मानाबाई चिंधू चौधरी यांनी या प्रक्रियेत पहिल मतदान केले आहे. वयाच्या 98व्या वर्षी लोकसभेसाठी मतदान करीत त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.